नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजीचं हे शिक्षक भरतीबद्दलचं प्रसिद्धीपत्रक आहे. मुलाखतीशिवाय पदभरतीच्या दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या या निवड यादीमध्ये आरक्षित प्रवर्गातील अनेक अभियोग्यताधारक खुल्या प्रवर्गातून निवडले गेलेले आहेत. तर इथे काही महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी क्लिअर केले आहेत. ज्या अभियोग्यताधारकांनी निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर आरक्षणाच्या किंवा सवलतीचा लाभ घेतलेला आहे ते त्यांच्या आरक्षित प्रवर्गातून निवडले गेलेले आहेत. जो साठ टक्के आणि पंचावन्न टक्केचा क्रायटेरिया आहे तो इथे चाललेला आहे. त्यामुळे दोन्हीकडे आरक्षित प्रवर्गातील अभियोग्यताधारकांना त्यांचे गुण व अर्हता याचा एकत्रित विचार करून सामावून घेण्यात आलेले असल्याने कोणत्याही आरक्षित प्रवर्गावर अन्याय झालेला नाही, अशा स्वरूपाचं प्रसिद्धीपत्रक करण्यात आलेलं आहे. त्यानंतर खुल्या प्रवर्गातून निवडले जात असताना संबंधित अभियोग्यताधारकाने आरक्षणाच्या कोणत्याही सवलतीचा लाभ घेतलेला असणे अनुज्ञेय नसल्याचा निर्वाळा माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे दिलेला आहे. याबाबत केंद्र शासनाचे व राज्य शासनाचेही धोरण तेच आहे. या बाबी विचारात घेऊन संपूर्ण प्रक्रिया केली आहे. आरक्षणाच्या सवलतीचा लाभ घेतलेले आणि आरक्षणाचा लाभ न घेतलेले यापैकी आरक्षणाचा लाभ न घेतलेल्या उमेदवारांना वरील न्यायनिवाडे व शासन धोरणानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीचा अधिकार आहे, ते पुनर् पुनरुद्धृत करण्यात येत आहेत. निवड यादीचे अवलोकन केले असता आरक्षित प्रवर्गातील पात्र अभियोग्यताधारकांच्या खुल्या प्रवर्गात समावेश झालेला असल्याचे लक्षणीय दिसून येईल, अशा स्वरूपात सांगितले आहे. म्हणजे यांचं म्हणणं आहे की निवड यादीचं अवलोकन केलं असता आरक्षित प्रवर्गातील पात्र उमेदवार जे आहेत अभियोग्यताधारक यांना खुल्या प्रवर्गात सुद्धा घेण्यात आलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणजे यांचं म्हणणं आहे की जे जिथे पात्र बसतात आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गातून म्हणजे ओपनच्या जागेवर, समजा एखाद्या कॅटेगरीच्या उमेदवार ओ बी सीचा असेल त्याला एकशे पस्तीस मार्क असतील समजा आणि त्याचे जे काही सर्टिफिकेट आहे ते ओपनमधून जर तो पात्र असेल टी ई टीचा तर ओपनच्या जागेवर तो एकशे पस्तीसचा त्याचा मेरिट बसत असेल तर त्याची निवड ओपनच्या जागेवर करण्यात आलेली आहे असं ते म्हणत आहेत. तर अशा प्रकारचं हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.